नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे मराठी बिग बॉस सीझन सहा. खूप अपेक्षा होती, त्याचं कारण म्हणजे मागचं season Marathi Bigg Boss season पाच हे जबरदस्त हिट ठरलं होतं. टी आर पीमध्ये असू द्या किंवा जे स्पर्धक होते कडक होते, चांगले खेळत सुद्धा होते, त्यामुळे मागचं सीझन हे भरपूर गाजलं आणि कुठेतरी अपेक्षा होती की पुढचं सीझन सुद्धा त्याचप्रमाणे किंवा त्या लेवलचं जरी असलं तरी मजा येईल, परंतु अपेक्षा भंग यावेळेस झालेली दिसत आहे. जवळपास चार आठवडे झालेले, परंतु जे काही स्पर्धक आलेले आहे, जे काही थीम दिसत आहे, निराशा, फार टी आर पी जास्त मिळत नाहीये. भाऊचा धक्का सुद्धा त्या टी आर पीला एक प्रकारे त्या हात धरू नाही शकत आहे असं म्हणू शकतो, जे मागचं सीझन होतं. तर भरपूर काही गोष्टी घडताना दिसत आहे, तरी आपण नक्कीच त्यावर चर्चा करूया. आणि त्यामुळेच जो वाईल्ड कार्ड एंट्री आता होणार आहे ते कुठेतरी टी आर पी बूस्ट करू शकतं अशी चर्चा रंगताना दिसते. नक्कीच त्यावर सुद्धा चर्चा करूया की कोण पहिला वाईल्ड कार्ड एंट्री येणार. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर आता संपूर्ण स्पर्धक तर नक्कीच सांगणार नाही, भरपूर वेळ जाईल. त्याआधी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत की कोण कोण स्पर्धक आहेत, त्यांची कामं काय आहेत, ते सिंगर आहेत, रील स्टार आहेत, अभिनेते आहेत, हे संपूर्ण व्हिडिओ टाकून झालेला आहे. सरळ सरळ सध्या कोण कोण बाहेर गेलेले आहेत, कारण चार आठवडे झालेले आहेत, चार ते पाच आठवडे झालेले आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर राधा पाटील राधा पाटील ही घराच्या बाहेर गेली. त्यानंतर सोनाली राऊत ही सुद्धा घराच्या बाहेर गेली, तिनं सुद्धा हिंदी बिग बॉस केलं होतं. चला पुढे जर बघितलं तर आत्ता कमी वोट मिळाले म्हणून नाही, तर एका वाक्यामुळं तिला बाहेर जावं लागलं. जीवे मारण्याची धमकी तिला महागात पडली. अर्थातच दिव्या शिंदे ही सुद्धा बाहेर गेलेली आहे. परंतु आपला मेन महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वाईल्ड कार्ड एंट्री कोण येणार, त्यांनी नक्कीच टी आर पी बूस्ट होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण ज्या प्रकारे सीझन जातंय हे फ्लॉप सीझन सुद्धा होऊ शकतं, त्यामुळेच त्यावर चर्चा करणं नक्कीच गरजेचं दिसतंय. तर सर्वात जास्त जे नाव समोर येतंय की कोण वाईल्ड कार्ड एंट्री येणार, तर राखी सावंत. राखी सावंतचं नाव सर्वात जास्त चर्चेस येतंय की लवकरच आपल्याला राखी सावंत मराठी बिग बॉस सीझन सहा मध्ये दिसणार. तिनं हिंदी बिग बॉस सुद्धा गाजवलेलं आहे, फक्त करेलच नाही तर गाजवलं सुद्धा आहे. मराठी बिग बॉस सुद्धा गाजवलं आहे, मध्ये मध्ये सुद्धा आलेली आहेत. म्हणजे मागच्या सीझनमध्ये एका रविवारी आपल्याला राखी सावंत दिसली होती, अभिजित बिचकुले दिसले होते. तर नक्कीच त्यांची एंट्री ही असं वाटतं की प्रत्येक सीझनला एकदा होतीच. तर नक्कीच यावेळेस मराठी बिग बॉस सीझन सहा मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आपल्याला पहिला स्पर्धक अर्थातच राखी सावंत दिसू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. नक्कीच टी आर पी बूस्ट होणार. आता जे काय भांडण सध्या आपण बिग बॉसच्या पूर्ण ह्या याच्यामध्ये दिसतोय, मग त्यामध्ये विविध गोष्टी घडताना दिसत आहे, जसं की भांडण जास्त प्रमाणात होत आहे, अनुश्री माने असू द्या किंवा मग आपण जर बघितलं तर प्राजक्ता शुक्रे असू द्या, म्हणजे वेगवेगळे भांडण सध्या आपण बघतोय आणि त्यामुळेच नक्कीच याला भर यामध्ये तडका आणण्याचं काम राखी सावंत नक्की करू शकते.
तसेच अजून एक नाव सध्या भरपूर चर्चेस येत आहे की हे सुद्धा असू शकतात वाईल्ड कार्ड एंट्री, अर्थातच अभिजित बिचुकले यांनी हिंदी बिग बॉस सुद्धा केलेला आहे, केलेलंच नाही गाजवलेलं असं आपण म्हणू शकतो, चांगलं एंटरटेन त्यांनी केलेलं आहे. तसंच मराठी बिग बॉस सुद्धा केलेला आहे. आणि आता सध्या जी चर्चा रंगते की बिग बॉस सीझनचं सहा याला तडका लावण्यासाठी अभिजित दादा आपल्याला तिथं दिसू शकतो, अभिजित बिचुकले तिथं दिसू शकतात, ही चर्चा रंगताना दिसती. सध्या जर आपण बघितलं हे सीझन सध्या आपण म्हणू शकतो दहापैकी चार ते पाच गुण अतिशय जबरदस्तीनं देऊ शकतो आपण असं म्हणू शकतो. करण सोनवणे असू द्या किंवा त्यामध्ये प्राजक्ता शुक्रे किंवा प्रभू किंवा भरपूर आहेत आता त्याच्यामध्ये, जसं आपण बघू शकतो आयुषसुद्धा आहे, सागर कारंडे आहेत. परंतु यामध्ये जर बघितलं तर ज्या प्रकारे अपेक्षा होती, अपेक्षा एक प्रकारे भंग होताना इथे कुठेतरी दिसतंय आणि त्यामुळे सध्या वाईल्ड कार्ड एंट्रीची चर्चा ही जोरदार सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठी सीझन सहा हे गाजलं का? टी आर पीमध्ये सध्या जर बघितलं तर हे गाजतं आहे का? आणि तुम्हाला काय वाटतं वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची व्हावी ज्याने टी आर पी बूस्ट होईल? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.